कर्णाच्या जीवनातील संघर्ष आणि त्याच्या मनाची द्वंद्वभावना महाभारतात एक विलक्षण गुंतागुंतीचा पैलू आहे. त्याचं आयुष्य नेहमीच एका अनिश्चिततेमध्ये उलगडत गेलं. त्याला कधीच त्याची खरी ओळख लाभली नाही. त्याला जन्मतः नाकारलं गेलं. कुंतीचा पुत्र असूनही त्याला सूतपुत्र म्हणूनच वाढवलं गेलं. समाजात सूतपुत्र म्हणून तुच्छ मानलं गेलं. या गोष्टींनी कर्णाच्या मनात कायमचा तिरस्कार आणि एक सखोल असंतोष रुजला होता, ज्यामुळे त्याच्या मनात निष्ठेसाठीचा आणि सन्मानासाठीचा एक वेगळाच आदर्श तयार झाला. कर्णाच्या भावनिक जीवनाचा केंद्रबिंदू म्हणजे त्याची निष्ठा. दुर्योधनाने त्याला मित्र म्हणून स्वीकारलं, प्रतिष्ठा दिली आणि त्याला राजसत्तेचं स्वप्न दाखवलं. कर्णासाठी दुर्योधन म्हणजे एकमात्र व्यक्ती होती ज्याने त्याला तो समाजाच्या बाहेरचा आहे म्हणून पाहिलं नाही. त्यामुळे दुर्योधनासाठी कर्णाच्या मनात असलेली निष्ठा केवळ कृतज्ञता नव्हे, तर स्वतःची ओळख सिद्ध करण्याचा एक प्रयत्न होता. कर्णाच्या भावनिक प्रवासात ही निष्ठा इतकी प्रबळ होती की त्याने धर्म, सत्य आणि न्याय यांच्यापासून तात्कालिक सुखाकडे पाठ फिरवली. कृष्णाने त्याला सांगितले की तो कुंतीचा पुत्र आहे, अर्जुनाचा भाऊ आहे. तरीही कर्णाने पांडवांकडे जाण्याचा मार्ग स्वीकारला नाही. हा निर्णय त्याच्या अंतर्मनातील आत्मसन्मानाची आणि निष्ठेची अभिव्यक्ती होती. त्याला कदाचित माहीत होतं की त्याच्या मृत्यूनंतर सत्य कदाचित त्याच्या विजयाचं स्वरूप बदलू शकतं. त्याचं असं जीवन होतं की जिथे त्याच्या प्रत्येक निर्णयाला फक्त दोन बाजू होत्या: स्वतःसाठी स्वाभिमान राखणं आणि समाजाच्या नजरेत योग्य ठरणं. कर्णाचं मानसिक द्वंद्व म्हणजे त्याची जन्मसिद्ध ओळख आणि त्यानंतरच्या प्राप्त ओळखींचं संघर्षमय अस्तित्व. त्याचं मन कधीच शांत नव्हतं. त्याचं अंतःकरण नेहमीच एकाकी होतं. परंतु त्याच्या निष्ठेने त्याला त्या दुःखातून एक नवी दिशा दिली. त्याचं हे जीवन जणू त्याच्या अंतर्मनाचं युद्ध होतं, जिथे त्याने कधीच स्वतःचं स्वत्व गमावलं नाही, कधीच आपल्या निष्ठेचं शस्त्र खाली ठेवलं नाही.